श्री स्वामी समर्थ. आज थोडा लेट झाला, तुमची एनर्जी चेक करायची आहे तुमच्या पार्टनरची आणि तुमची. श्री स्वामी समर्थ. तुमच्या पार्टनरची आणि तुमची एनर्जी आज दिवसभरातले काय आहे किंवा आज ते दिवसभरात तुमच्याबद्दल काय विचार करत होते किंवा तुमचे फिलिंग त्यांच्यासाठी काय आहेत आज. आधी तुमची एनर्जी चेक करूया, तुमचे एफर्ट्स, तुमचे आज एनर्जी तुमची काय आहे, तुमच्या मनात काय आहे, तुमच्या आज दिवस कसा गेलेला आहे. खूपच त्रासाचा दिसत आहे आज, काही व्यवस्थित नाही आहे. काही गोष्टीमुळे वादविवादाचं सुद्धा आज लक्षण तुमचं आहे. मन व्यवस्थित नाही आहे, रेक राग राग चिडचिड आणि पैशा रिलेटेड काहीतरी गैरसमज किंवा पैशा पैशाकडून काही गोष्टी कमतरता दिसणे अशासुद्धा गोष्टी यामध्ये आज तुमच्या दिसत आहेत. आणि कामाच्या ठिकाणी थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्या थर्ड पार्टीमुळे तुम्हाला आज थोडासा त्रास त्रास होताना दिसत आहे कामाच्या ठिकाणी. तुम्हाला ते नको आहे, तुम्हाला ते त्रासाचं वाटतं आहे की ते व्यक्तीमुळे तुम्हाला आज किती त्रास झाला. कामाच्या ठिकाणचं जास्तीत जास्त हे कामाच्या ठिकाणचं आहे किंवा कॉलेज वगैरे असेल तुमचं किंवा मित्रपरिवार असेल, अशा ठिकाणची एनर्जी आहे, फॅमिलीची एनर्जी नाही आहे ही. पण आज चिडचिडीची चिडचिड स्वभाव जास्त आहे तुमचा, रागराग जास्त होत आहे, ओव्हर थिंकिंग जास्त झालेली आहे. येस, ओव्हर थिंकिंग थिंकिंग जास्त झालेली आहे. काही गोष्टी तुमच्या सफल झालेल्या नाही आहेत. तुम्हाला आज सगळी मेहनत करूनसुद्धा जे कामाचं फळ मिळायला पाहिजे होतं ते तुमचं कामाचं फळ तुम्हाला आज ते मिळालेलं नाही आहे. जास्त करून मला पैशा रिलेटेडच असं दिसत आहे, हे कामाच्या ठिकाणी दिसत आहे. तुमची एनर्जी हीच आहे आजची की तुम्हीचा दिवस आज नाही त्या गोष्टीमध्ये जास्त गेलेला आहे. येस, आज सगळीच कार्ड्स तुमची निगेटिव्ह आहेत. आज दिवस तुमचा खरंच खूप बेकार गेलेला आहे. आज दिवसभरातली एनर्जी तुमची खूपच डाऊन दिसत आहे. काहीच करण्याची तुमची इच्छा झालेली नाही आहे. आज सकाळपासून तुमच्या मूड खूपच सकाळी आठपर्यंत तरी किमान चांगला होता, पण तिथून पुढे दिवसभरातली तुमची एनर्जी खूपच डाऊन झालेली दिसत आहे. खूपच एनर्जी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर जास्त झालेली आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला पैशा रिलेटेड किंवा काही काम होता होता तुमचं थांबलेलं आहे एका व्यक्तीमुळे किंवा एखाद्या व्यक्तीच्या नकारामुळे सुद्धा होऊ शकतं. कामाच्या ठिकाणीही सुद्धा असू शकतं की त्यांनी नकार दिला म्हणून तुमचं काम आज झाले होता होता थांबलं आणि ते काम झालं नाही आहे, असं तुमचा आजचा दिवस गेलेला आहे.
आणि यासाठी तुम्हाला जर तुमची मेंटॅलिटी चांगली राहावी, का कामा ठिकाणी तुमचं काम व्यवस्थित व्हावं, रुटीनमध्ये बसावं, यासाठी आपण क्रिस्टल्ससुद्धा परचेस करत आहे मी. ते सुद्धा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही डी एम करून ते सुद्धा मागवू शकता. कामाच्या ठिकाणी तुम्हाला ते योग्य राहील. तुमच्या जन्मतारखेला जे मॅच होईल ते बघूनच तुम्हाला ते क्रिस्टल्स दिले जातील. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या पार्टनरची एनर्जी काय आहे आज? तुमच्या पार्टनरची एनर्जी काय आहे आज? तुमच्यापासून लांब राहिलेल्याचं दुःख आहे त्यांना. बॉटममध्ये काय आहे? दुःखाचं सॅडनेसच आहे. कप आहे, फाय ऑफ कप्सच आहे. त्यांची एनर्जी, तुमच्या पार्टनरची एनर्जी आत्ताची अशी आहे की त्यांना तुम्हाला सोडून गेले किंवा तुम्हाला सेपरेशनमध्ये राहिले, तुमच्याबरोबर त्यांनी कॉल केलेले नाही आहे, तुमच्या बरोबर ते बोलू शकत नाही आहेत, याचं तू त्यांना दुःख आहे, त्यांना त्रास होत आहे, त्यांनी ह्या गोष्टीबद्दल गिल्टी फील होत आहे. त्यांना आज कुठेतरी त्यांना आठवण येत आहे आज तुमची या नात्याची परत रियुनियन होण्याची, होईल का असं त्यांच्या एक मनात एक घर करून राहिलेलं आहे. आणि ते एंजल्स त्यांना ते मनामध्ये सिच्युएशन निर्माण करून देत आहेत, त्यांच्या मनात ते भरून देत आहेत की जेणेकरून ते त्यांची मनाची मनस्थिती बदलावी आणि ते परत रिटर्न तुमच्याकडे यावेत. आणि त्यांनी पास्टमध्ये पास्टमध्ये ज्या पैशा रिलेटेड तुमच्याशी काही गोष्टी ज्या केल्या असतील किंवा तुमच्याकडून काही पैसे घेणे किंवा तुमच्या तुमच्याकडून पैसे घेऊन म्हणजे नाही का नात्यात आता पैसे एकमेकांना आपण देतच असतो, त्या रिलेटेड जर तुम्ही त्यांना काही मदत केलेली असेल, आर्थिक मदत केली असेल, त्यांना स्वतःचा पार्टनर समजून जी मदत केली असेल, ती सगळ्या गोष्टी त्यांना आज आठवत आहेत. मी या व्यक्तीला इतका त्रास दिला किंवा या व्यक्तीकडून इतकं पैसे घेतले, पण त्यातलं मी काहीच त्याला व्यक्तीला परत देऊ शकले नाही किंवा शकलो नाही आहे. त्या व्यक्तीने मला इतकी साथ दिली आणि मी त्याच्यासाठी मी काहीच करू शकलेलो नाही आहे किंवा नाही आहे, शकलो नाही किंवा शकले नाही, असं त्याचा अर्थ होतो आहे. अजून त्यांना आज कुठंही बसण्याची मनस्थिती नाही आहे. म्हणजे फ्रेंड्समध्ये जाऊन बसावं, त्यांच्याशी बोलावं, अशा काही मनस्थिती त्यांच्या आज नाही आहेत. त्या डाऊन फील करत आहे स्वतःला. त्यांची एनर्जी आज पूर्णपणे डाऊन आहे. त्यांना असं वाटत आहे की मी खूप चुकले किंवा चुकलो, त्यामुळे माझ्यावर ही वेळ आलेली असावी, जेणेकरून मी त्या गेलेल्या काही गोष्टी आत्ता परत माझ्या आयुष्यात आणून आणू शकत नाही आहे. जे झालं ते परत माझ्या आयुष्यात नाही येऊ शकत, त्याच्यावर मी विचार करू शकत नाही. जरी विचार मी केला तरी त्या गोष्टी माझ्या आयुष्यात मी परत करू शकत नाही आहे. ते बॉन्डिंग आहे दोघांमधलं ते परत निर्माण करू शकत नाही आहे, याचा त्यांना गिल्टी फील होत आहे. आणि हे स्वतः एंजल्स त्यांना गाईड करत आहे. त्यांना एंजल्स त्यांच्या मनात त्यांच्या चुकीची कुठंतरी त्यांना खंत असावी म्हणून हे सगळं त्यांना मनात आणून देत आहेत. पण ते झालेलं विसरून एका नवीन संसार किंवा नवीन काहीतरी सुरू करणे, नवीन काहीतरी गोष्टीत इंटरेस्ट घेणे याचीसुद्धा त्यांचा आज विचार सुरू आहे की झालेलं झालं, पण आता मी त्या गोष्टीसाठी नाही तयार होऊ शकत की शकत नाही. झालेल्या गोष्टी तर परत आणू शकत नाही, पण येणाऱ्या काळात मी माझा स्वतःचा तरी आता विचार करू शकतो किंवा शकते. मी माझ्या आयुष्याला एक नवीन वळण देऊ शकतो. असं सुद्धा दिसत आहे की त्यांचा भविष्यासाठी सुद्धा विचार सुरू आहे. ते भविष्याचा विचार करत आहेत. गेलेल्या पास्टमधल्या गोष्टी आणि येणाऱ्या फ्युचरमधल्या गोष्टी या सगळ्यांचा त्या विचार आज तो व्यक्ती, तुमचा पार्टनर आज त्या सगळ्या गोष्टींवर तो विचार करत आहे. पण त्यांना गिल्टी फील होत आहे. गेलेल्या काही काळात जे जे त्यांना त्रास झालेला आहे किंवा ते ज्यां त्यांनी जे तुम्हाला दिलेलं आहे त्याचा त्यांना खरंच पश्चाताप होत आहे. बट ते तुम्हाला कधी दाखवून देणार नाही आहे. त्यांचा सेल्फ रिस्पेक्ट जो आहे तो त्या कधीच ती व्यक्ती की तुमचे पार्टनर आहे त्या सेल्फ रिस्पेक्ट जो आहे त्यासाठी त्या ती व्यक्ती तुम्हाला कधीच हे सांगेल असं इथे तरी दिसत नाही आहे. कारण त्यांना तिथं करायचंच नाही आहे तसं. पण त्यांच्या मनावरती त्याचा सगळा परिणाम होतो आहे आणि ज्या पास्टमधल्या गोष्टी आणि येणाऱ्या काळातल्या गोष्टी ह्या सगळ्याचा विचार त्यांचा आज सुरू आहे. आणि कदाचित ही एनर्जी अशीसुद्धा निघू शकते की ही एनर्जी तुमची असू शकते आणि अगोदर सांगितलेली एनर्जी तुमच्या पार्टनरची असू शकते. जे तुम्हाला यातलं मॅच होतं आहे त्याच्या विरोधात तुमच्या पार्टनरची एनर्जी आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. अगोदर जी सांगितलेली एनर्जी कदाचित जर तुम्हाला मॅच नाही झाली, दुसरी एनर्जी आहे ती तुम्हाला मॅच झालेली असेल तर नक्कीच की अगोदरची एनर्जी आहे ती तुमच्या पार्टनरची असणार आहे. या दोन्हीपैकी कोणतीही एनर्जी तुम्हाला मॅच होऊ शकते.
पण तुम्ही जे घेणार आहे, तुम्हाला जे मनापासून फील होत आहे हे तेच तुम्हाला मिळणार आहे, तेच तुमच्या आयुष्यात घडत आहे. आज दिवसभरात तेच तुमच्या आयुष्यामध्ये झालेलं आहे. हे कार्ड्स दिसत आहे की त्यांना असं वाटत आहे की बस झालं, आता आयुष्यात कुठेतरी थांबूया, पुढे जाऊन आपण कुण कुठल्या तरी गोष्टीत नवीन गोष्टीत इंटरेस्ट घेऊयात, झालेल्या काळाचा विचार न करता एक चांगलं आयुष्य आपण जगूयात असं त्या व्यक्तीला वाटत आहे. त्या खूप ती व्यक्ती, ती पार्टनर तुमची खूप गिल्टी फील करत आहे. त्यांना खूप मनापासून वाटत आहे की झालेल्या गोष्टी सोडून आपण एका नवीन आयुष्याला सुरुवात करणे हे योग्य राहील, हे त्यांच्या मनात आहे, हे त्यांना वाटत आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून त्यांनी आता आयुष्याला एक नवीन सुरुवात करायची आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. पण असं नाही आहे की त्यांना तुमच्यासोबत सोबत सुरुवात करायची आहे, असं नाही आहे की कारण झालेल्या गोष्टींमुळे त्यांना आता परत त्या गोष्टीत गुंतायचं नाही आहे किंवा त्या गोष्टीत गुंतण्यासारखं त्यांनी कार्य कोणतंच केलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीकडून तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला वेदना दिल्या, तुम्हाला धोका दिला. आता भविष्यात ज्यावेळी विश्वास तुमचा पूर्णतः होता तेव्हा ती व्यक्ती तुमच्यासाठी काहीच करू शकलेली नाही आहे. पण येणाऱ्या काळात जरी ती व्यक्ती तुमच्यापर्यंत आली तरी त्यांना शंभर टक्के खात्री आहे की तुम तुम्ही त्यांच्यावर आता जेवढा आधी विश्वास होता तेवढा आता विश्वास ठेवणार नाही आहे. त्यामुळे त्यांना त्या नात्यात आता पडायचं नाही आहे. त्यांना भविष्यात आता नवीन काहीतरी ट्राय करायचं आहे, नवीन काहीतरी संधी आयुष्यात घ्यायचं आहे, नवीन काहीतरी गोष्टी शिकायच्या आहेत, स्वतःसाठी काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय करताना दिसत आहेत आणि त्यांची यासाठी फुल तयारी आहे. यासाठी आज त्यांनी डिसिजन पूर्ण मनापासून घेतलेला दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. अजून तुम्हाला दुसऱ्या डेकमधून काही गोष्टी, सल्ला काही नवीन काही तुम्हाला मिळत आहे का आजच्या दिवसासाठी, आजच्या एनर्जीसाठी? आणि हा एनर्जी मी जी बघितलेली आहे ती दिवसभर म्हणजे संध्याकाळी बारापर्यंत ही असू शकते एनर्जी. यासाठी वेगळी एनर्जी काही नसते की आता एक तासभर झालं ही एनर्जी निघाली, तासानंतर दुसरी एनर्जी निघाली, असं काही नाही आहे. ही एन दिवसभराची एनर्जी आहे. सकाळपासून जरी ते व्यक्ती असा विचार करत असेल की मी गेल्या भूतकाळात काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या त्यामुळे मला इतका त्रास झाला, दुपारपर्यंत कदाचित त्यांची ही इच्छा असू शकते. तिथून पुढे दुपारनंतर हां जाऊ दे, झालेलं झालं, आपण आता आपला स्वतःचा विचार केला पाहिजे, स्वतःचं मन जपलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे, अशा त्यांना नंतरही गोष्टी येऊ शकतात. ही दिवसभराची एनर्जी आहे त्यांची. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला गायडन्स काय आहे आज दिवसभराचा, स्वतःसाठी काय करायचं आहे?
तुमच्या प्राथमिक म्हणजे स्वतःच्या काही गोष्टी ज्या आहेत, स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या फील होत आहेत, म्हणजे वैयक्तिक ज्या तुमच्या आहेत त्या तुम्हाला काय सांगत आहेत, त्यांचं मत तुमच्या स्वतःचं मनाचं मन तुम तुम तुमचं मन तुम्हाला काय सांगत आहे, त्या मनात तुमचं काय चाललेलं आहे ते तुम्ही ऐकलं पाहिजे, ते तुम्ही आज केलं पाहिजे दिवसभरात. दुसरं काय सांगते किंवा माझ्या मनात काय विचार येतोय किंवा माझं डोक्यात काय सुरू आहे हे सगळं काही नाही आहे, पण डोळे शांत बंद करून माझ्या मनामध्ये काय विचार येत आहे हेच तुम्हाला आज शिकायचं आहे आणि याच्यावरती तुम्हाला आज दिवसभरात वर्क करायचं आहे. अजून असं आहे की यस, ते सुद्धा मी आता ते सांगितलं, तेच परत एकदा तेच आलं आहे. डोकं शांत, डोकं डोकं शांत ठेवा आणि यावरती विचार करा. अगोदर मी जी एनर्जी सांगितलेली आहे, कामाच्या ठिकाणी वाद वादविवाद होऊ शकतो किंवा पैशा रिलेटेड काही होता होता काम थांबणार थांबण्याची शक्यता आहे. त्यांच्यासाठी आहे की चिडचिड करू नका, मन शांत ठेवा, ज्या गोष्टी घडून गेल्या त्या सोडून द्या. स्वतःचं मन काय सांगत आहे याचा विचार तुम्ही करा. ह्या आजच्या दिवसाचं, आज जे दिवसभर तुम्हाला त्रास झालेला आहे याचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत नक्की मिळेल असं तुम्हाला गायडन्स आहे. आज जितका त्रास तुम्हाला झालेला आहे याचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशीपर्यंत याचं ॲन्सर तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ. एनर्जी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. आणि व्हिडिओ एनर्जी तुमची जी आहे ती कशी वाटली, तुम्हाला कितपत मॅच झालेली आहे, तुमची कितपत एनर्जी इथं आलेली आहे, कनेक्ट झालेली आहे, हे हे मला सांगायला प्लीज विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.